श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढी स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, मित्रांनो, हा संदेश तुमच्यासमोर येणे हा योगायोग नाही, तर स्वामींच्या कृपेने हा तुमच्यासमोर संदेश येणे कारण आहे. या संदेशाचा उद्देश फक्त तुमच्या हरलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आणि तुमच्यामधला स्वामी विश्वास दृढ करण्यासाठी आहे. त्यामुळे हा संदेश शेवटपर्यंत ऐका. देव तुम्हाला म्हणत आहे, तुमच्या आयुष्यात नवीन अध्यायाला सुरुवात होणार आहे. जेव्हा तुम्ही एकही गोष्ट विसरून देवाचा धावा कराल तेव्हा परमेश्वर येईल आणि तुम्हाला आपल्या कुशीत घेईल. देवाचे दर्शन घ्यायचे असेल तर तुमचे भ्रम दूर करा. देव तुमच्यापासून वेगळा नाही, देव तुमच्यापासून दूर नाही. ज्या प्रभूने तुम्हाला येथे पाठवले आहे त्यांनी तुमच्यासाठी योग्य तीच योजना नियोजित केली आहे, कारण तोच तुमचा मायबाप आहे. तुम्ही कदाचित कठीण काळात असाल, तुम्हाला आता हे ऐकण्यासाठी कंटाळा आला असेल, पण देव म्हणत आहे, माझ्याकडे दुर्लक्ष करू नकोस, कारण जर तू माझ्याकडे दुर्लक्ष करून तर मी जी तुला मदत करू इच्छितो, तुझ्या जीवनात जे परिवर्तन आणण्याचे आहे ती करण्या तू स्वतः अडथळे निर्माण करशील. म्हणून हा संदेश पूर्ण ऐक आणि मला तुझी मदत करू दे. तुझे दुःख यातना मी पाहिले आहे. तू रोज माझ्याकडे याची प्रार्थना करतोयस, ती आता पूर्ण होणार आहे. दुःखी होऊ नकोस. तुम्ही मला तुम्हाला अर्पण करा आणि तुमच्या योजना मला सांगा, मी त्याला नक्कीच यश देईन. लक्षात ठेवा, तुमचे यश तुम्ही नियोजित केल्याप्रमाणे जरी दिसले नसले तरी माझ्यावरती विश्वास ठेवल्यास तुमच्या अपेक्षा जास्त तुम्हाला मिळेल. विश्वास असल्यास होय स्वामी विश्वास आहे असे टाईप करा. व्हिडिओला लाईक करा. तुमच्यासाठी बंद नशिबात उघडले जातील.
तुम्ही विश्वास ठेवल्यास ते तुम्हाला सर्वात कठीण वाईट प्रसंगातून बाहेर काढू शकतो. तुमच्यासोबत भूतकाळात काय घडले आहे किंवा सध्या तुमच्या जीवनात काय चालले आहे हे महत्त्वाचे नाही. जर तुम्ही देवावर विश्वास ठेवून चालत असाल तर तुम्हाला आश्चर्यकारकपणे चांगले भविष्य मिळण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तुम्ही पापावर विजय मिळवू जगावे अशी त्यांची इच्छा आहे, जेणेकरून तुम्ही त्यांची वचने पूर्ण करू शकता. जर तुम्हालाही स्वीकार असेल तर कमेंटमध्ये होईल स्वीकार करा. कमेंटमध्ये होय स्वामी स्वीकार आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन पुन्हा जागृत होईल आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून शेअर करायला विसरू नका. काही माणसे सुंदर दिसतात, काही कुरूप, काही ऋषी, काही तपस्वी, पण त्या सर्वांमध्ये एकच देव वास करतो. फल वाढले की फूल आपोआप गळून पडते. त्याचप्रमाणे दैवत्व वाढले की पुरुषत्व राहत नाही. देवाची अनंत नावे, अनंत रूपे, अनंत भाव आहेत. जो त्याला कोणत्याही नावाने, कोणत्याही रूपाने आणि कोणत्याही भावनेने हाक मारतो तो सर्वांची हाक ऐकू शकतो. तो सर्वांची इच्छा पूर्ण करू शकतो. 1000 पुस्तके वाचा, 1000 श्लोक पाठ करा, परंतु जर तुम्ही त्यात बुडून गेला नाही तर तुम्हाला ते सापडणार नाही. म्हणजे तुम्ही कितीही पुस्तक वाचा, कितीही चांगले संदेश ऐका, कितीही भक्तिगीत ऐका, पण जर का ते आचरणात आणले नाही, मनात रुजवले नाही, चरित्रात बदल झाला नाही तर त्या सर्वांचा काही उपयोग नाही. प्रथम भगवंतांच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करा. गुरुवर विश्वास ठेवा, काही काम करा. जर तुमच्याकडे गुरु नसेल तर मनापासून देवाची प्रार्थना करा. तो कसा आहे त्याच्या कृपेनेच कळेल. संसारिक माणसे संपत्ती, मान सन्मान आणि इतर निरर्थक गोष्टी जमा करून सुखाची आशा ठेवतात, पण ते सर्व कोणत्याही प्रकारे आनंद देऊ शकत नाही. जर तुमच्या हृदयात भगवंताबद्दल प्रेम असेल तर तुमच्या हृदयात वासना, अहंकार, मोह या गोष्टीला कधीही स्थान राहणार नाही. ती तुमच्या हृदयातून पळून जाणार, कारण ज्यांच्या हृदयामध्ये स्वामी आहे. टेन्शन द्या वाईट गोष्टींना स्थान नाही. पतंग एकदा प्रकाश पाहिल्यावर पुन्हा अंधारात जात नाही. मुंग्या गुळात जीव देतात, पण तिथून परत येत नाही. त्याचप्रमाणे भक्ताने दर्शनाचा आनंद घेतला की तो त्यासाठी आपला जीव देतो. पण परत येत असाल तर होय, बरोबर आहे, स्वामी महान आहे असे टाईप करा. सर्व धर्मांचा आदर करा. ज्याने तुमचे मन तृप्त होईल तोच भक्तिमार्ग स्वीकारा. शेवटी सर्व भक्ती मार्ग माझ्यापर्यंत पोहोचतात. देव आपल्या हृदयात आहे, तो आपली आई आहे अशी भावना ठेवा. चेहरा स्वच्छ असताना आरशात ज्या प्रकारे दिसतो द्यायला लागतो, त्याचप्रमाणे हृदय शुद्ध होताच ते भगवंताचे रूप प्रकट होते. देव म्हणतो, तुमचे जीवन भयंकर नाही. दुःखाच्या विचारातून बाहेर या. तुम्ही जिथे आहात तिथे देव तुम्हाला भेटेल आणि तुम्हाला जिथे जायचे आहे तिथे घेऊन जाईल. तुम्हाला हवी असलेली नोकरी येत आहे. तुम्हाला हवा असलेला आशीर्वाद येत आहे. माझ्यावर विश्वास ठेवा आणि धीर धरा. हा महिना आनंदाने बहरलेला असेल. तुमची प्रार्थना स्वीकारली आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.